विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाचवी नवोदय परीक्षा याबद्दल माहिती बघणार आहोत. ठीक आहे. आता बघा, जर समजा तुमचा नवोदयच्या मेरिट लिस्टमध्ये जर नंबर आला तर तुम्हाला काय काय फायदे भेटतात. ठीक आहे. बघा, हे सगळे फायदे तर आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले काय माहिती का, तुम्हाला एक बेस्ट स्कूल भेटते, म्हणजे एक चांगली शाळा भेटते. बघा, समजा तुम्ही तुमच्या वर्गामध्ये, ठीक आहे, आता वर्गामध्ये बसलेले आहात, तुमच्या वर्गामध्ये कशी मुलं असतात, एकतर खूप जास्त हुशार असतात, नाहीतर मग खूप जास्त वेडे असतात, किंवा आपल्या आपला जो क्लास आहे त्या क्लासमध्ये कसे मिक्स मुलं असतात, काही हुशार असतात, काही थोडे वेडे असतात ज्यांना लवकर लक्षात येत नाही, आणि काही मिक्स असतात की ज्यांना थोडंफार समजतं पण मीडियम असतात. ठीक आहे. बघा, परंतु जर आपण ही परीक्षा देऊन पुढे गेलो, समजा नवोदय विद्यालयामध्ये जर गेलो तर तिथं कसं सगळे सगळे हुशार मुलं असतात. जर सगळे हुशार मुलं आहे तर अभ्यासक्रम पण चांगला जोरात चालेल, अभ्यासक्रम पण चांगला चालेल, आणि अभ्यासक्रम चांगला चालला तर आपण पटापट सगळ्या गोष्टी शिकत असतो. ठीक आहे. म्हणजे एकंदरीत काय तर एक आपल्याला चांगली शाळा भेटते, एक लवकर भविष्यामध्ये काहीतरी करण्यासाठी एक चांगले स्कूल भेटत असते. ठीक आहे. बघा, <clears throat> आता मी जेवढी पण नवोदय परीक्षेबद्दल जी माहिती होती ती तुम्हाला समजून सांगितली. ठीक आहे. नवोदय परीक्षा नेमकी काय असते. बघा, आता काय माहिती का, म्हणून की जर नवोदय शाळेकडून म्हणजे नवोदय शाळेमध्ये आपला जर नंबर लागला तर आपल्याला काय काय भेटतं. बघा, आपल्याला सगळ्यात पहिले राहायची व्यवस्था भेटते, म्हणजे त्यांचे हॉस्टेल असतात स्वतःचे. ठीक आहे. आपल्याला राहायचे वगैरे काय नाही, आणि हे सगळं फ्री असतं. ठीक आहे. याचे काय आपल्याला पैसे द्यायची आवश्यकता नसते. त्यानंतर सकाळी चहा नाश्ता, त्यानंतर दुपारचे जेवण असेल, रात्रीचे जेवण असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला फ्री भेटत असतात. ठीक आहे. त्यानंतर शाळेचा पोशाख, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला फ्री भेटतात. त्यानंतर लागणारे सर्व पाठ्यपुस्तकं, म्हणजे एकंदरीत काय तर आपल्याला वर्षभर जेवढ्या वस्तू लागत असतात तेवढ्या सगळ्या सगळ्या शाळेकडून आपल्याला मिळत असतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पण फ्री भेटतात. ठीक आहे. या गव्हर्नमेंट स्कूल आहेत. आता बघा, <clears throat> त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय तर ह्या परीक्षेसाठी कोण पात्र असतं, म्हणजे कोण अर्ज करू शकतो बघा. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर जो विद्यार्थी आहे तो पाचवीला जर असेल, म्हणजे पाचवीच्या क्लासमध्ये जर असेल तर तो अर्ज करू शकतो. ठीक आहे. आता बघा, ज्या जिल्ह्यातील जवळ नवोदय विद्यालय उघडले आहे तेच उमेदवार प्रवेशासाठी अर्ज करण्यास पात्र असतात. बघा, काही जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालय आहेत, परंतु काही जिल्ह्यामध्ये अजून नवोदय विद्यालय नाहीत. ठीक आहे. जर आपल्या जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालय नाही तर आपण प्रवेश नाही घेऊ शकत, म्हणजे आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नाही जाऊ शकत. म्हणजे जर माझ्या जिल्ह्यामध्ये जर उघडलेलं आहे तर माझ्या जिल्ह्याचे जे विद्यार्थी ते तिथं ॲडमिशन घेण्यासाठी पात्र असतात. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यानं जर आपण बसलो तर आपल्याला बसण्यासाठी आपण काय म्हणतो पात्र नसतो. ठीक आहे. <clears throat> बघा, त्यानंतर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, आपल्याला जी नवोदय विद्यालय आहे त्याच्यामध्ये ना तीन सब्जेक्ट असतात. बघा, तीन सब्जेक्ट कोणते कोणते असतात इथं लिहितो मी. ठीक आहे. हे बघा, एक असतो मराठी, हां, त्यानंतर असतं गणित, ठीक आहे, आणि त्यानंतर असते बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी. बघा, आता गणित आणि बुद्धिमत्ता हे तर कॉमन विषय आहे. ठीक आहे. हे स्कॉलरशिपसाठी सुद्धा आहे आणि आपलं नवोदयसाठी सुद्धा आहे. ठीक आहे. या दोन्हीसाठी हे विषय असतात, परंतु मराठी जो विषय यामध्ये आपण वेगवेगळे घेऊ शकतो. एक तर मराठी घेऊ शकतो किंवा मी ज्या एकवीस भाषा लिहून दिलेल्या आहेत. ठीक आहे, या एकवीस भाषेपैकी एक भाषा आपण निवडू शकतो. ठीक आहे, म्हणजे आपण आसामी घेऊ शकतो किंवा बंगाली घेऊ शकतो, बोडो, इंग्रजी, अशा पद्धतीनेच आपण कोणतीतरी एक लँग्वेज निवडू शकतो. ठीक आहे, आपली मराठी सुद्धा आहे, सिंधी आहे, पंजाबी आहे, यापैकी आपण एक लँग्वेज घेऊ शकतो. ठीक आहे, एकंदरीत काय तर जी ही नवोदय नवोदयची जी स्कीम आहे ती पूर्ण इंडियाची म्हणजे पूर्ण भारताची आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर बाहेरच्या स्टेटमधील मुलंसुद्धा ही एक्झाम देत असतात. ठीक आहे, चला बघा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तर प्रश्नपत्रिका कशी असते आणि उत्तरपत्रिका कशी असते. सगळ्यात मोठा जर क्वेश्चन कोणाला मुलांना असेल तो हा असतो की नेमकी क्वेश्चन पेपर कसा असेल आणि आन्सर की कशी असेल. ठीक आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका कशी असतात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं जर पहिला पेज आहे प्रश्नपत्रिका ते ह्या पद्धतीने आपल्याला दिलेलं असतं. ठीक आहे, आणि त्याच्या आतमध्ये क्वेश्चन असतात. बघा, आता ही जे पेपर आहे की नाही <clears throat> याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लिहून दिलेल्या आहेत. बघा, ही प्रश्नपत्रिका आपल्याला भेटते, त्यानंतर ही उत्तरपत्रिका भेटते, दोन गोष्टी भेटतात. हा, ही प्रश्नपत्रिका भेटते, ही उत्तरपत्रिका भेटते, प्रश्नपत्रिका वेगळी, उत्तरपत्रिका वेगळी. ठीक आहे, आता ह्या प्रश्नपत्रिकावरती आपल्याला प्रश्न लिहून दिलेला आहे. समजा इथे प्रश्न लिहिलेला आहे, खालीलपैकी समसंख्या ओळखा. ठीक आहे, खालीलपैकी समसंख्या ओळखा आणि खाली ऑप्शन दिले असेल, एक नंबर ऑप्शन चार, दोन नंबर तीन, सॉरी तीन नंबर आठ, आठ ने हा एक्क्याऐंशी आणि चार नंबर पंचेचाळीस अशी एक आपल्याला संख्या दिलेली असेल. ठीक आहे, आणि आता समजा एक नंबरचा ऑप्शन आपलं बरोबर आहे, खालीलपैकी समसंख्या ओळखायची, मग किती आहे, चार आहे. ठीक आहे, मग आता आता प्रश्न पहिल्यामध्ये एक नंबर, मग प्रश्न पहिल्यामध्ये कुठे एक नंबर हे येत आहे, मग याच्याला याला काय करावं लागेल, मला गोल करावं लागेल. ठीक आहे, रेड पेन नाही असणार आहे आपल्याला, एक तर ब्लॅक पेन असणार किंवा ब्ल्यू पेन असणार. ठीक आहे, शक्यतो ब्लॅक पेनचा वापर करायचा. बघा, याच्यावरती उत्तर, प्रश्नपत्रिका वेगळी आणि उत्तरपत्रिका वेगळी. तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आले असेल. बघा, त्यानंतर आता <clears throat> बघूया की नेमके प्रश्न कसे असतात आणि त्यांना मार्क किती असतात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे मानसिक क्षमता चाचणी, त्यालाच आपण बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, आता बघा, जे <clears throat> एक मिनिट, जे बुद्धिमत्ता चाचणी असते त्याच्यामध्ये चाळीस प्रश्न असतात. ठीक आहे, आणि चाळीस प्रश्न हे पन्नास मार्कसाठी असतात आणि आपल्याला वेळ वेळ भेटतो एक घंटा. ठीक आहे, साठ मिनिटं म्हणजे एक घंटा. बघा, त्यानंतर गणित असतं, गणित सगळ्यात महत्त्वाचं. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तरी बऱ्यापैकी तयारी हळूहळू होऊन जाते. ठीक आहे, पण गणित सगळ्यात महत्त्वाचं असतं. गणितमध्ये वीस प्रश्न असतात आणि पंचवीस मार्कासाठी. ठीक आहे, वीस प्रश्न पंचवीस मार्कासाठी, परंतु हे वीसच प्रश्न आपले मेरिट लिस्ट ठरवत असतात मित्रांनो. ठीक आहे, या चाळीस पैकी आपलं दोन चार दोन चार जे प्रश्न आहे जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर हे चाळीस प्रश्न आपले शक्यतो येतातच, त्यापैकी चार चार पाच प्रश्न हार्ड येऊ शकतात. ठीक आहे, परंतु मोस्टली आपण ते प्रश्न जे ते सोडवू शकतो. परंतु हे जे वीस प्रश्न आहे हे सगळ्यात महत्त्वाचे असतात, गणितच सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे गणिताची जर तुमची परफेक्ट तयारी झाली असेल तरच आपण मेरिट लिस्टमध्ये शक्यतो बसत असतो. ठीक आहे, ह्या वीस मार्क म्हणजे जे वीस क्वेश्चन आहे त्या वीस क्वेश्चनवर आपलं सगळं सगळं डिपेंड असतं. बघा, हा पेपर असतो आपला तीस मिनिटासाठी, असं काय नाही म्हणजे हा साठ मिनिटं, हा तीस मिनिटं, हा तीस मिनिटं, असं काय नाही. आपल्याला सगळे एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन घंट्याचा पेपर असतो. तुम्ही कोणत्याही पेपरसाठी किती टाइम दिला तरी काही फरक फरक पडत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला दोन घंट्यामध्ये पेपर फक्त फिनिश करायचा आहे. बघा, त्यानंतर भाषा चाचण्या, त्याच्यामध्ये मराठी असते. ठीक आहे, आता मराठीमध्ये <clears throat> मराठीमध्ये काय नाही, पॅरेग्राफ वगैरे विचारले जातात. पॅरेग्राफ वगैरे थोडीशी आपली मराठीवर पकड जर असेल तर आपण सहज काय म्हणतात, सहज त्याला लिहू शकतो. ठीक आहे, आता आपली महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मग त्याच्यामुळे आपण मराठीच निवडलेली योग्य असते. ठीक आहे, किंवा तुम्ही दुसरी भाषा पण निवडू शकता, जसं की हिंदी, इंग्रजी किंवा मग ज्या मी बावीस एकवीस भाषा दाखवल्या मागायच्या त्यापैकी एक भाषा तुम्ही निवडू शकता. ठीक आहे, आता बघा एकूण सगळे प्रश्न जे असतात ते ऐंशी असतात, ऐंशी प्रश्न हे शंभर मार्कसाठी असतात. ठीक आहे, तर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुम्हाला नेमके किती मार्क घ्यायचे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. बघा आता समजा तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल, ठीक आहे, ओपनमध्ये असाल तर मित्रांनो तुम्हाला जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव सॉरी नव्वद ते पंच्याण्णवपर्यंत मार्क घेणं म्हणजे जरुरी आहे. ठीक आहे, जर तुम्ही ओबीसी वगैरे असाल तर ऐंशी ऐंशी नव्वदच्या दरम्यान, आणि जर तुम्ही एस सी एस टी असेल तर हां ठीक आहे ऐंशीच्या आसपास मार्क तरी हवेच असतात. परंतु तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असाल, तुम्ही जर नव्वदच्या आसपास आहात तरच तुमचे चान्सेस असतात की तुम्ही मेरिट लिस्टमध्ये येऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला नव्वदच्या आसपास मार्क घ्यावेच लागतात. तर मित्रांनो तर मित्रांनो आता समजा जर तुमची तयारी असेल, ही परीक्षा द्यायची, जर तुम्हाला नवोदयची परीक्षा द्यायची असेल किंवा पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची असेल तर आता तुम्ही तयारी कशी करू शकता बघा. जर पाचवी नवोदय किंवा स्कॉलरशिप जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे, ठीक आहे, तर मी त्या तुमच्यासाठी एक कोर्स लॉन्च करतोय ज्यामध्ये तुम्ही नवोदय आणि स्कॉलरशिप दोन्ही परीक्षेची तयारी सोबत करू शकता. ठीक आहे, बघा या जो पेपर आहे, जोपर्यंत पेपर होतोय जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक्झाम होईल, ठीक आहे, तोपर्यंत मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, एक लवकरच सिलेबस कव्हर करून त्यानंतर फक्त प्रॅक्टिस घेण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो या जर तुम्ही दोन्ही परीक्षेची तयारी करणार असाल म्हणजे स्कॉलरशिप आणि नवोदयची तयारी करणार असाल तर तुमच्यासाठी फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. परंतु जर तुम्ही नवोदयची फक्त नवोदयची परीक्षेची तयारी करणार असाल तुमच्यासाठी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही जी